माझं शेतकऱ्यांना एकच सांगणं आहे की फसवणूक वगैरे काय होत नाही. पहिल्यांदा मी माझ्या गोट्यात 3 ते 4 म्हशीचा प्रयोग करून बघितला, त्या माझ्याकडे चारी चारी म्हशी वेलेल्या आहेत आता. आता सध्या वेलेल्या आहेत चारी चारी म्हशी. म्हणून मग नंतर मी गेलो, मला काही तिथं तर काय फसवणूक वगैरे वाटलेली नाही. त्यामुळं तिथलं व्यवहार व्यवहार सगळं व्यवस्थित वाटलं. ओम डेअरीवाल्याचं म्हशी बी व्यवस्थित दाखवल्या. त्यांनी आपल्याला बळजबरी केलेली नाही, बाबा ही म्हशी घ्या, ती म्हशी घ्या, ही घ्यावीच लागती असं नाही. आपल्याला जी पसंत पडली तिथं आपण म्हैस घेतलेली आहे. त्यामुळं तिथलं व्यवहारच काय नाही, एक नंबर सगळे व्यवहार झालेले आहेत.
हां हां हां
आणि फर्स्ट लॅक्टेशनची आहे ही पण रेडी, फर्स्ट लॅक्टेशनची आहे आणि ही पण रेडी फर्स्ट म्हणजे पहिले वेताची रेडी आहे. तर हिच्यापासून मी मला एक 8.5 लिटर दूध मिळतं एका टायमाचं. दोन टायमाचं मला 16 ते 17 लिटर दूध हिच्यापासून अवेलेबल आहे. आणि विशेष म्हणजे हिचं एवढं विशेष आहे की हिची ठेवून बघा कशी आहे, कासला वगैरे सगळं, म्हणजे बरं दिसायला कशी आहे म्हैस बघा, कासला वगैरे फुल लॅक्टे म्हणजे एकदम भारी घराची म्हैस आहे. तर हिच्यापासून 8.5 लिटर फर्स्ट लॅक्ट म्हणजे फर्स्ट पहिले जाताची म्हैस आहे, दुसरा दात लावलेला आहे ह्या म्हशीनं.
किती किमतीला आणली ही?
ही मी 1.30ला आणलेली, ही पण 1.30च किंमत आहे हिची.
1,30,000.
हा, 1,30,000 रुपये.
हां हां.
तर हिची ठेवून ती बघा, म्हणजे सगळं हिचं जिथल्या तिथं आपल्याला ज्या म्हशी कशी बघायची ती हिच्याकडे बघायचं, एक नंबर म्हैस आहे ही.
हां हां. काय काय बघितलं पाहिजे म्हैस खरेदी करताना?
म्हैस खरेदी करताना एकतर म्हशीचं कास बघितली पाहिजे, बाबा कासात कसं आहे, गट आहे कासाला का कसे आहे, एक चारी सड समान आहेत का ती बघितलं पाहिजे. ही बांधा बघितला पाहिजे, म्हैस शिंग बघितली पाहिजे, म्हशीचा अंगाची ठेवण बघितली पाहिजे कशी आहे काय. जर मी म्हशीची अंगाची ठेवण वगैरे व्यवस्थित असेल तर दुधाला पण व्यवस्थित म्हैस निघते. आणि हाईटला म्हणजे ब्रिडिंग काय पाहिजे, ब्रिडिंग ओरिजिनल ब्रिडिंग म्हणले की शिंग गोल लागते मशीनची, ठेवण व्यवस्थित असते, जाग अंगाला घट्ट असते म्हैस. सडाला वगैरे बघा म्हैस कशी आहे, ही एकदम क्वालिटी आहे सडाला, चार सड सारखे या म्हशीचे, फुल म्हणजे एक दुधाची म्हैस, दुधाची काय जनावर आहे ती ह्या म्हशीकडे बघितल्यावर आपल्याला कळतं दुधाचं काय जनावर आहे. ही म्हैस एक तिसऱ्या वेताची आहे. तर ही म्हैस मी 1.25ला खरेदी केलेली आहे हरियाणात.
हं.
हिच्यापासून मला एका टायमाचं 6 लिटर दूध मिळतं, म्हणजे 12 लिटर दूध हिच्यापासून मला अवेलेबल आहे एका टायमाचं.
काय किमतीला आणली?
ही 1,25,000ला आणलेली आहे. हो.
1,25,000 रुपयाला. दाताला कशी आहे ती?
ही दाताला जुळलेली आहे, साई जाती म्हैस आहे.
काय जाते का?
ही म्हैस एकदम मस्त म्हैस आहे. हिच्यापासून मला 7.5 ते 8 लिटर दूध अवेलेबल आहे एका टायमाचं, 16-17 लिटर दूध अवेलेबल आहे. तर एकदम भारी ब्रिडिंगची म्हैस आहे. तर बघा ही कासला बिसला म्हणजे ठेवण वगैरे कशी आहे, अंगानं वगैरे म्हैस कशी आहे बघा, एक नंबर म्हैस आहे. यामुळं दुध
हिचं तिथं किती दूध काढलं होतं हरियाणा?
हिचं 8 लिटर दूध काढलेलं.
हरियाणात.
हा, हरियाणा दूध काढलेलं.
आता इथं किती मिळते?
हिथं 7 ते 8 लिटर दूध पिळते, फक्त अर्धा लिटरला कमी पिळते, कारण आता जरा सेट व्हायला लागलेत म्हशी आपल्या इथं.
हं. हां हां.
हां, एक 20-25 दिवस झालेले आहे आपल्यापाशी.
किती दिवस झाले म्हणलं आणून? 20-25 दिवस.
हां,
हां हां. कितीला आणली ती?
ही 1.15ला आणलेली आहे.
1.15ला.
हो.
हां हां. पुढची?
ही म्हैस 1.30ला आणलेली आहे. ही जर एक 7 लिटर दूध आहे मला अवेलेबल हिच्यापासून.
हं. हं.
ही 4 दात रेडी आहे, ही बी 2 दातच आहे.
ही सेकंड लॅक्टेशनची आहे, ही पण सेकंड लॅक्टेशनची आहे. म्हणजे या मी बाबा सगळ्यात म्हशी तरण्या आणलेल्या आहेत, कारण पुन्हा पुढे जाऊन आपल्याला ब्रिडिंगचा फायदा व्हावा, आपल्याला ब्रिडिंग व्यवस्थित घेता यावं, सतत हरियाणा जायची गरज पडू नये आपल्याला.
हां हां हां
ही एक चौथ्या वेताची म्हैस आहे, तिसऱ्या चौथ्या वेताची.
हां
हिच्यापासून मला 7.5 ते 9 लिटर दूध एका टायमात अवेलेबल आहे.
हां
बघा ही म्हैस कासाला वगैरे कशी आहे, एक नंबर आहे. म्हणजे दुधाला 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 जनावर आहे तिकडं.
हां
हरियाणात ब्रिडिंगवर काम केलं जातं आणि तिथं एक नंबर दुधाला जनावर पाहिजे म्हणलं की हरियाणाचं नाव घेतलं जातं. अख्ख्या आपल्या भारतात फेमस आहे हरियाणा दुधासाठी.
हां
तिथं एक बी जनावर दुधासाठी फेल नाही, सगळं दुधाला जनावर पाहिजे जातं तिथं.
हां हां
त्यामुळे प्रॉब्लेम नाही, हरियाणात जाऊ शकता आपण. आता ही फर्स्ट लॅक्टेशनची रीड आहे, ही 2 दाताचं रीड आहे फक्त बघा.
हां हां
फर्स्ट म्हणजे पहिल्यांदाच वेलेली आहे.
हां
तर ही सुद्धा मला 7 ते 7.5 8 लिटर दूध एका टायमाला अवेलेबल आहे हिचं.
हं, हं.
ही मी गेल्या वर्षी म्हशी आणलेल्या होत्या हरियाणातनं, की बाबा आपल्यापाशी सेट होत्या का नाही त्या.
हां.
तर ह्या पूर्णपणे म्हशी आपल्यापाशी सेट झालेल्या आहेत त्या, डबल माझ्याकडे वेलेल्या आहेत त्या म्हशी ह्या. तर ह्यांच्यापासून मी मला एक 7, 7.5, 8 लिटर दूध अवेलेबल आहे एका टायमात सध्या.
एका टायमाला.
हां हां, गेल्या वर्षी आणलेले.
ही गेल्या वर्षी आणल्या होत्या?
ही एक 1 2 3 4 म्हशी आणि एक तिथे एक वेळ झालेली आहे पाचवी पलीकडल्या दावणीला.
हां हां. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण माढा तालुक्यात आलेलो आहे. तर तुम्ही मागे बघताय हा 30 म्हशींचा गोठा आहे. तर या मुरा जातीच्या म्हशी या तरुण शेतकऱ्याने हरियाणातून खरेदी केलेल्या आहेत. तर हरियाणातून म्हशी आणल्यानंतर यांना काय अनुभव आला? आता बरेच शेतकरी म्हणतात हरियाणातल्या म्हशी सेट होत नाहीत, वातावरण सूट होत नाही, आणल्यावर अडचणी येतात. यासाठी आपण यांनी म्हशी आणल्यानंतर एक 20 ते 25 दिवसांनी यांची भेट घेण्यासाठी आलेलो आहे. तर यांनी हरियाणातून म्हशी कशा खरेदी केल्या, काय किमतीने मिळाल्या आणि ते जेवढे दूध म्हशींचे यांनी काढून आणले तेवढे दूध इथे आल्यावर म्हशीने दिले का, असे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार, माझं नाव सार्थक विकास साठे, राहणार माढा, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
आपल्याकडं आता टोटल किती म्हशी आहेत?
माझ्याकडे एक 30 म्हशी टोटल आहे त्या. हां,
आपण आता हरियाणातून किती म्हशी खरेदी केल्या?
मी हरियाणातून 10 म्हशी खरेदी केलेल्या आहेत त्या. 10 म्हशी मी क्रेडा खरेदी केला आहे आणि पहिल्या हरियाणात त्या अशा व्यापाऱ्याकडून खरेदी केल्या त्या पहिल्या.
हां हां. पहिले तुम्ही म्हशी कुठून खरेदी केल्या? खरेदी केल्या लोकलनं खरेदी केल्या.
हा, लोकलनं खरेदी केल्या त्या.
मग हरियाणातून म्हशी खरेदी करण्याची संकल्पना कशी डोक्यात आली?
आता हरियाणात म्हणजे दोघं तिघांचा मी सल्ला घेतला, ज्यांनी ज्यांनी हरियाणातून म्हशी आणलेल्या अशा माणसांचा सल्ला घेतला की त्यांचं म्हणणं आलं की आपल्यापेक्षा ब्रिडिंगला बी चांगल्या म्हशी आहेत त्या आणि दुधाला बी खूप चालते त्यांना, भाकड काळ कमी आहे हरियाणाच्या म्हशींना, असं त्यांनी मला सांगितलं.
हां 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 हां
म्हणून मी हरियाणात खरेदी करण्यासाठी म्हशी गेलो. पहिल्यांदा मी 3 म्हशी आणल्या, त्यांच्यावर पहिल्यांदा प्रयोग केला, म्हणजे गाभण राहते ते का बाबा काय करा.
हां
पण आता तर त्या तिन्ही म्हशी माझ्याकडे डबल वेळ त्या आणि त्यांचं दूध जवळजवळ मला त्यांच्यापासून 7 ते 8 एका टायमात दूध मिळतं.
हां
ते सगळं 16-17 लिटर 2 टायमात दूध मला त्यांच्यापासून मिळू लागलं.
हां हां
म्हणून मी हरियाणा जाण्याचा संकल्प केला पुन्हा.
हां हां. म्हणजे आधी तुम्ही किती दिवसापूर्वी म्हशी आणल्या होत्या हरियाणातून?
मी गेल्या वर्षी आणलेल्या म्हशी त्या 3, म्हणजे बाबा की हरियाणात काय आपल्याला सेट होतंय का, अशी लोक म्हणायचे ना हरियाणाची गाभण राहत नाही वगैरे, असं गैरसमज होतो लोकांचं.
गेल्या वर्षी. हां
पण काही सुद्धा प्रॉब्लेम आलेला नाही मला, सगळं वेळेवर झालेलं आहे, लॅक्टेशन वेळेवर झालेलं आहे, ते वेळेलाच वेळेवर व्यवस्थित माझ्यापाशी, आणि दुधालाही भरपूर चालले माझ्यापाशी.
हां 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 हां
त्यामुळं काहीच हरियाणावरून आणायला टेन्शन नाही.
हां हां.
त्यामुळं मी हरियाणाला गेलो आणि 10 म्हशी घेऊन आलो.
10 म्हशी खरेदी केल्या. तिथे गेल्यानंतर खरेदी कशी केली तुम्ही म्हशींची?
तिथे गेल्यानंतर म्हशी ब्रिडिंगवर आहे, ब्रीड बघून म्हशी खरेदी केल्या.
हां हां हां. कोणाकडून खरेदी केली तिथं?
मी तिथं ओम डेअरीवाल्याकडून खरेदी केल्या.
ओम डेअरी फार्मवाल्याकडून.
हां
खरेदी कशा केल्या म्हणजे दूध काढून का वेळेला झालेल्या?
हां, दूध नाही नाही नाही, सगळ्या म्हशी वेलेल्या आहेत त्या.
हां
त्यांचं जवळजवळ मी 3 टाईम दूध बघितलं, म्हणजे सकाळ संध्याकाळ आणि सकाळ, तर मला दुधात काही सुद्धा खोटेपणा जाणवलं नाही, सगळं दूध मला व्यवस्थित भेटलेलं आहे.
हां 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 हां. म्हणजे तिथं आता खरेदी त्यांच्या गोट्यावरनं केल्या का अशा बाहेर फिरून?
नाही नाही, अशा बाहेर फिरून केलं शेतकऱ्यांपासून.
बाहेर फिरून.
हां, शेतकऱ्यांपासून केल्या खरेदी.
हां हां. किती दूध काढून म्हशी घेतल्या तुम्ही आता तिथं?
काही मशीनने 7 लिटर दिलं, काही मशीनने 8 लिटर दिलं.
हां
आता सगळ्या 7 7 7.5च्या प्लसच आहे सगळ्या.
हां हां. आणि काय किमतीनं बसल्या म्हशी तिथं?
म्हशी मला बसल्या एक 28, एक 30, 15, एक 15 अशा किमतीत बसल्या.
हां हां हां. दोन टायमाचं किती लिटर दूध काढून घेतले तिथं?
दोन टायमाचं काही मशीनचं 17 लिटर, काही मशीनचं 14 लिटर, काही मशीनचं 12 लिटर, 16 लिटर असं दूध मला का भेटतं.
हां हां. आता म्हशी आणून तुम्ही किती दिवस झाले?
आता मला म्हशी आणून एक 20 ते 25 दिवस झालेला आहे बा.
20 ते 25 दिवस. तिथं हरियाणात व्यवहार कसा चालतो म्हशींचा?
व्यवहार एक नंबर आहे ना, काहीच प्रॉब्लेम नाही व्यवहाराचा.
हां हां. तरी पण काय फसवणूक वगैरे काय?
नाही नाही, अजिबात फसवणूक नाही.
हां हां
उघड काय असेल ते उघड सगळं दाखवून आहे.
हां
फसवणूक महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची करत नाही काय सुद्धा.
हां हां. तिथनं म्हशी आणायला एका म्हशीला किती खर्च येतोय?
तिथनं म्हशी आणायला एका म्हशीला 7 ते 8 हजार खर्च होतो.
हां
जर आपण लोड घेतला तर एक ते 80 ते 85 हजार आपलं भाडं जातं, आणि त्याच्यासोबत एक टेकर असतो त्याला एक 10,000, म्हणजे 90,000 रुपये जातात तिकडं म्हशी तरी इथपर्यंत येतो आपल्या.
हां हां हां. आता म्हशी आणून तुम्ही 20 ते 25 दिवस झालं.
हो,
इथं आणल्यानंतर तुम्हाला काय काय अडचणी आल्या?
इथं आणल्यानंतर काय सुद्धा नाही, फक्त थोडासा ताप वगैरे, दुसरं काय नाही.
हां
दुधाला व्यवस्थित, फक्त जरा ट्रॅव्हलिंगमुळे आल्यामुळे जरा म्हशी जरा थकलेल्या होत्या. तर एक 4 ते 5 दिवस ताप झाला, पण पुन्हा नाही.
हां हां
6व्या 7व्या दिवसापासून अजिबात नाही.
रेग्युलर दुधाला लागल्या सगळ्या म्हशी.
हां हां. आता तिथे जेवढं दूध निघलं तिथं तिथल्या एवढं इथं दूध निघतंय का?
हो, निघायला लागले दूध तिथे निघायला लागले.
हां हां.
एक अर्धा लिटर कमी निघायला लागले, सगळं दूध व्यवस्थित निघायला लागलं.
हां हां. मशीनचा ह्या बाकड काळ ही कसा आहे?
ह्या मशीनचा भाकड काळ कमी आहे.
हं,
आपल्या इथल्या मशीन ज्या आहेत का महाराष्ट्रातल्या, त्या भाकड काळ खूप आहे त्यांचा.
हं, हं,
ह्या मशीनचा आता माझ्या पहिले 4 मशीन ज्या होत्या हरियाणाच्या, लय 7 ते 8 महिन्यापर्यंत मला तो त्यांचं दूध मिळालं.
हं, हं,
फक्त 2 ते 3 महिने खाली राहिले म्हशी. 3च महिने, 2-2.5 महिने भाकड काळ आहे फक्त यांचा.
हं, हं,
खूप वेळ भाकड काळ आहे. आपल्या इथल्या लोकल मशीनचा 5-6 महिने भाकड काळ आहे.
हं, हं. म्हशी तिथं बघताना तुम्ही काय बघून खरेदी केल्या म्हशी म्हणजे?
म्हशी बघताना त्यांची कास कशी आहे, ब्रिडिंग काय आहे, जातीला कशी आहे, चालणं कसं आहे, व्यवस्थित आहे का नाही, सड व्यवस्थित आहेत का नाहीत, अजून म्हणलं तर त्यांची चेहऱ्याची ठेवण कशी आहे, अंगाची ठेवण कशी आहे, हे सर्व गोष्टी बघितल्या मी.
हं, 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 हं,
सगळ्यात महत्त्वाचे कास दुधाचं बघणं व्यवस्थित गरजेचं आहे. आणि ब्रिडिंगला महत्त्व आहे ना, ब्रिडिंग खूप आहे.
हं, हं,
जर ब्रिडिंगची म्हैस असेल तर दूध देणारच, 100% दूध देणार.
हं, हं. आता आपल्यापर्यंत जी म्हशी आणली त्या ती हायेस्ट किती लिटरपर्यंत म्हशी आणली त्या आपण?
हायेस्ट 8 लिटरपर्यंत म्हशी आहे त्या.
8 लिटर.
हो, 4 म्हशी 8 लिटर दूध देते सध्या चालूला.
हं. एका टायमाला.
हो, एका टायमाला 8 लिटर दूध देते.
हं, हं. आता आपल्याला तिथून आणलेल्या मशीन काय क्वालिटीच्या आहेत ते दाखवा.
तर ही रेडी मी हरियाणातून एक 30ला खरेदी केलेली आहे. ही रेडी 2 दात आहे आत्ता.
हं,
तर हिच्यापासून मला दररोज 7.5 ते 8 लिटर दूध मिळते एका टायमाचं.
हं, हं,
2 टायमाचं मला 16 लिटर दूध आहे हिच्यापासून.
हं, हं.
हां,
तिथं घेताना दूध काढून घेतली होती का?
हो, तिथं दूध घेताना 3 टाइम दूध पिळून घेतलेली.
3 टाइम दूध पिळून.
हां,
तिथं किती दूध निघलं होतं?
तिथं 8.5 दूध निघलेली, पण आपल्यापाशी 8 निघते आता हिचं.
8 लिटर निघतंय. किती किमतीला आणली?
ही मी आणली 1,30,000 रुपये. हो.
1,30,000ला.